नमस्कार, Sandhya Ubale Recipesमध्ये सर्व खवय्यांचं मनापासून स्वागत आहे. सँलेड बाऊल या सिरीजमध्ये आज आपण बघणार आहोत उपवासाचं सँलेड. नवरात्र उपवासाच्या दिवसात आपल्याला रोज भगर आणि साबुदाणा खाऊन कंटाळा येतो किंवा मग तळलेले पदार्थ. या सॅलेडमध्ये प्रोटीन आणि फायबरचे प्रमाण भरपूर असल्यामुळे हे सा सँलेड आपल्या आरोग्यास खूप फायदेशीर आहे. चला तर मग जाऊयात किचनमध्ये सँलेड बनवायला. उपवासाच्या सॅलेडमध्ये आपण बघणार आहोत एक बारीक चिरून बटाटा घेतलेला आहे, रताळं, काशीफळ, डाळिंब दाणे, ओलं खोबरं, एक ॲपल घेतलेलं, दोन चमचे शेंगादाणे भाजलेले आहेत, लिंबू रस आणि किसमिस घेतली, गार्निशिंगसाठी तीळ, चवीनुसार दोन्ही मीठं घेतलेले आहे, साधं मीठ आणि काळं मीठ आणि मिरपूड. आता या बटाटा, स्वीट पोटॅटो आणि काशीफळ हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. या सॅलेडमध्ये तुम्ही पनीर आणि काकडीही बारीक चिरून घालू शकता. अशा पद्धतीने हे वाफवून घ्यायचं. आपण याला पाच मिनटं वाफवणार आहोत. आपले पाच मिनटं झालेले आहेत, भाज्या छान वाफलेल्या आहेत. आपण गॅस बंद करू आणि भाज्या थंड होऊ देऊ. आपले हे रताळं, काशीफळ आणि बटाटा थंड झालेले आहेत, ते आपण आता बाऊलमध्ये काढून घेऊ. बटाटा आणि हे स्वीट पोटॅटो, हे भाजलेले शेंगदाणे घालूयात थोडे, किसमिस घालूयात, हे ओलं खोबरं, डाळिंब, आपण हे ॲपल कट करून घेऊयात. ॲपल कट करून झालेला आहे, आपण हे यामध्ये घालूयात.
आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला ही मिरपूड. तुम्ही यामध्ये चाट मसाले घालू शकता.
तर मी चेक देऊ का?
हे चवीनुसार मीठ आणि काळं मीठ, साधं मीठ आणि काळं मीठ. आता याला आपण मिक्स करून घेणार आहोत. मिक्स करून घ्यायच्या अगोदर आपण लिंबू रस पिळूयात. हे सॅलड अतिशय टेस्टी लागतं, मस्त लागतं आणि नेहमीच तळलेले साबुदाणा भगर खाण्यापेक्षा असं करून खाल्लं तर आपल्या आरोग्यासाठी खूपच चांगलं आहे. उपवासाच्या दिवशी बी पडलेली काढून टाकू. आता हे आपण मिक्स करून घेऊयात. मस्त असं हे उपवासाचं सॅलड तयार झालं. मस्त असं हे कलरफुल उपवासाचं सॅलड तयार झालं. नक्की ट्राय करा. तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thank you. Happy cooking. भेटूयात पुढील व्हिडिओत एका नवीन रेसिपीसोबत. हेल्दी खा आणि मस्त रहा.